नऊशे
हो.
अठरा अठरा झाले सगळ्या तांदूळ वीस किलो.
वजन केलंय का व्यवस्थित?
वजन रेडीमेडच असतं.
वाघ आलाय दवाखान्यात ना आता डायरेक्ट हॉटेल
काय
हे आला पाहिजे इकडं सगळं परफेक्ट आला पाहिजे.
चांगला खटाखट टाकाटक
काय
येताना बाजरीची गाडीच भरून घेऊन आलाय.
नाद करायचं नाही. हा, येताना बाजरी आणली ती
काय करायचंय,
रिकामा आला नाही घरी,
बी
मोकळा आला नाही.
रिकामा आला नाही घरी.
बिसलरीचा तर टेम्पोच घेऊन आलाय.
इकडे दाव, इकडे दाव.
एक बिसलरी काढून दाखवा.
मी नाही तर कोणी दावाय सुद्धा नाही. ही बघा कसं आहे. आ होय, कसं आहे. फोटो बिटो टाकणार. हा, केलंय नियोजन. असं चालली संध्याकाळची तयारी आता मस्त.
गुळाचा चहा
मला दिला नाही
चहा आलाय पार्सल.
ए, अरे काय काय पडपड करू, ए? हा काय हे हाय काय ए चला अमोल इकडे. हो, हा काय ज्वारी
ज्वारी का बाजरी का दोन्ही या?
ज्वारी आणि बाजरी मिक्स आहे.
ज्वारी आणि बाजरी मिक्स आहे हो.
तीस बाजरी तीस ज्वारी. हा एकदम खटाखट टकाटक.
निम्म नेलंय, निम्म राहिलंय अजून आतमध्ये नेवाय.
हा ओके. हो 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 हा का उतरायचं तयारी चालू आहे.
हा
तांदूळ दहा
आता तांदूळ दहा केजी. हा ओके.
दहा केजी नाही, दहा बॅग.
दहा बॅग म्हणा की मग.
दहा केजी आपल्याला
या का टायमिंगलाच
हा, नाही बरं.
सपनाला बी पुरत नाही.
लागतंय सकाळच्याला.
हा का दहा बॅग म्हणजे शंभर किलो आला राईस.
हा
एकदम खटाखट टकाटक मध्ये.
शंभर नाही, तीस किलोची बॅग आहे, तीनशे किलो राईस आहे.
हा बाई गबा हो इकडे साईडला संपला. तुम्ही लोकांनी सांगता मग. खरं खरं सांग. व्हायरल झाला पाहिजे बरं का.
चहा नको तो का तिथं आलाय. गुळाचा आहे का? बरं ठेवा थोडासा मला.
गार होईल वाटलंय.
आम्हाला नाही.
या की घ्या की.
अरे पाय
गुळाचा चहा आलाय. ताईंच चाललंय एकाव एक एकाव एक.
आता चार ना म्हणते
एकच घेतलाय ग, चला. मला नॉर्मलच द्या.
टाकते ना
दुसऱ्या कुठे गेला? गुळाचा आहे म्हणून मी पिते नॉर्मल लाईटली.
हे घ्या हे. हो, यो, ह्यात गेला. तुम्ही सरत नाही का?
चहा कोणाला प्यायचा आहे का?
नाही ना, आम्ही नाही चहा काही नाही.
गुळाचा. गुळाचा आहे, गुळाचा. गुळाचा चहा प्यायचा का?
अ, पुन्हा आणलाय चहा, मला बी द्या केला का गुळाचा चहा, सेंद्रिय चहा.
गुळाचा चहा मी थोडाच घेतलाय, तुम्हाला घ्या आणि.
त्यांना द्या, त्यांना द्यायला. हा, ह्यांना चहाची ऑर्डर घेताना एकटीसाठी चार कपाची ऑर्डर घ्यायची.
होय स्पेशल एकटीसाठी आहे.
होय, समजा सात माणसं चहा पिणार असली तर अकरा माणसाचा चहा आणायचा,
अ त्यांना जास्त द्या, ही थोडाच आहे, ही मला द्या
स्पेशल दहा
चार माणसाचा ह्यांना द्यायचा.
थोडा, दोन गोट. तुम्हाला जास्त घ्या. मी दोनच गोटाचा घेतलाय, टेस्ट बघाय.
तुमच्या ह्यांना बोला इकडं.
अरे काय उष्टा माझा भीती काय.
त्याला काय झालं तर तुम्हाला घ्या.
तुमच्याला बोला की तुमच्या ऋषीने बोला आणि द्या इकडे.
अ त्यांना द्या, घेतो का तिथं ठेवलाय.
अहो, एक नंबर आहे गुळाचा.
क्वालिटी आणि क्वांटिटी.
ए अमोल, एडे अरे एडे.
अमोलचा पोरगा आहे तो.
हम्म.
हाती ग्रुप हे टायगर ग्रुप आहे, हाती ग्रुप इकडे.
हम्म कस काय चहा लागतोय?
एक नंबर गुळाचा चहा, सेंद्रिय गुळाचा चहा अमोलने आणलाय चहा, एक नंबर चहा आहे.
पहिल्यांदाच मी गुळाचा चहा पिली, पण छान लागतोय. कुठनं आणला हो गुळाचा चहा?
फौजी दाबा.
फौजी ढाबा.
लय लांब गेलता.
हळू हळू हळू, कुठं जायचं नाही आपल्याला, दमाने.
नको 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 नको, काढू काढू नका.
असू दे, चला बाजरी वगैरे न्यायचं काम चालूच आहे. तिकडं ताईंचा अजून चहा प्यायचं संप नाही. होय, चहा प्यायचा संपतोय का नाही आज?
सचिनने घेतला का? हे कुणाला द्यायचा होता?
अं, बघा की सचिन भाऊने घेतलाय का?
घ्या की मग चहा.
पाया वासा वासाच करत हे एक.
होय, काय म्हणतात ताई? वसा वसाच करताय चहाला.
इथं ही वाशात खाऊन खाऊन डोक्याची आई बहीण झाली, त्याच्यामुळे चहा अं, बेसन भाकरी खाऊ वाटायला लागली.
येऊ एकटंच उचलत्यात ती. दोघं दोघं न्या.
पहिलवान टायगर ग्रुप.
कोण कोण एक एक जण नेतय बघू हा.
अरे तुम्ही येडवून का इथं इथं हिला हात लावायच्या पाय लावतो
नको, दोघांना नेऊ द्या. ओ मॅनेजर, दोघांना नेऊ द्या.
घ्या की घ्या तुम्ही लागा काय धंदा करताय?
त्याला द्यायचंय ना, नेऊन द्या ना.
घे की घे, चल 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 घे.
नाही देणार रे भाऊ.
घे चल. हा ह्याला खाण्यावर
तुम्हाला काय?
जिथं जोर आहे तिथं पोचला पाहिजे.
चल चल.
अयो,
ते नाही काय झालं,
आपल्या हिशोबाने चालायचं.
येते संध्याकाळी असल्याला पुरत पंचवीस हजार येत.
झालं का नेऊन मग बाजरी वगैरे?
अय दमाने लय नका.
या
एक एक जणच घेऊन जात. कसा लागला भाऊजी चहा मग गुळाचा?
बरं लागला.
बरा. टेस्ट नाही होय, चव लागा नाही तर भाऊजींच्या जिभेला आता.
तांदूळ शंभर के जी उतरला, शंभर किलो उतरला खाली.
हा.
बाजरी दीडशे किलो नाही, दीडशे नाही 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 दहा बॅग, पन्नास
भाडं देऊन चल रोख दे
हा,
किलोच्या दहा बॅग.
भाडं दे की.
काय म्हणता नाना? अॅनिव्हर्सरी म्हणताय का?
आज आमच्या मालकाची अॅनिव्हर्सरी आज. आज पार्टी आहे मालकाकडून आम्हाला सगळ्यांना.
नाही हो, मागचा व्हिडिओ बघा आमचा इंस्टाला, कधी अॅनिव्हर्सरी ती
दहावा राम.
पार्टी.
आम्हाला काहीतरी वेगळं पाहिजे. वेगळं पाहिजे आज नवीन काय तर.
तुम्हाला थोड्या वेळाने या व्हिडिओ मध्ये थोड्या वेळाने तुम्हाला केक कापलेला दिसेल बघा. मी केक आणायला चाललोय आता.
अहो, अॅनिव्हर्सरी नाही आमची, अॅनिव्हर्सरी सतरा फेब्रुवारीला आहे. त्यांनी खाली बघितलंच नाही त्या व्हिडिओच्या खाली, तसाच व्हिडिओ सोडला.
काय झालंय, माझ्या बायकोबर मी दोनदा लग्न केलंय. चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे दिवशी आणि सतरा फेब्रुवारी कोर्ट मॅरेज. आम्ही दोनदा लग्न केलंय. माझी अॅनिव्हर्सरी दोनदा असते, चौदा फेब्रुवारी, सतरा फेब्रुवारी.
हो, दोनदा लग्न केलंय. चला, चाललं त्यांच्या गप्पा. इकडे बायकांच्या भाकरी पण चालल्यात मस्तपैकी. मरकुरी लावली त्याच्यामुळे नीट व्यवस्थित दिसत नाही. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि होय, ताट कोण करणार?
ए, वाघमारे, पाणी ती बदलणं गरजेचं. तुम्हाला आज चर्चा वाटते, उद्याला गर्दी होणार आहे. मला पाईप बदलून आणायला पाहिजे. पाईप फोडून द्या मला गॅसचा रात्री पाईप.
असू द्या, चला बघा कसा वाटला व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
म्हणजे म्हणजे.